अनुभूती हे माझं पुस्तक, ह्यामध्ये कथासंग्रह आहे. हे कथासंग्रह, यामध्ये कथा आहे आणि कथा ह्या वास्तववादी अशा कथा आहेत. मानवी समाजामध्ये जेव्हा आपण जीवन जगत असतो तेव्हा मानवी समाजाचा जर अभ्यास केला आणि समाजामध्ये जर आपण वावरलो तर आपल्याला अनेक गोष्टीचे अनुभव येत असतात. त्या अनुभवामधून हा कथासंग्रह मी वाचकांच्या सेवेत प्रस्तुत केलेला आहे. याचं प्रकाशन नवल प्रकाशन पुणे यांनी केलेलं आहे. हे पुस्तक मी माझ्या आईच्या आईला, म्हणजे माझ्या आजीला, माझ्या आईच्या आईला मी हे अर्पण केलेलं आहे. पार्वती पाटील ही माझी आजी, तिला मी हे पुस्तक अर्पण केलेलं आहे. या पुस्तकामध्ये 11 कथा आहेत. 11 कथेमध्ये पहिली कथा आहे प्रथमदर्शनी, दुसरी कथा आहे लोभ, तिसरी आहे फुलांची वेणी घातलीच नाही, चौथी आहे आम्हीच आमचे वैरी आणि पाचवी कथा आहे गाथा चिरंतन, सहावी आहे आदर्श गाव, सातवी कथा आहे संबंध, आठवी कथा आहे वैरी, नववी कथा आहे तुळस, दहावी कथा आहे माहेर आणि 11वी कथा आहे अहंकार. अशा प्रकारे ह्या कथा या अनुभूती या कथासंग्रहामध्ये मी प्रस्तुत केलेल्या आहेत. आकाशाला जाग आली की पाऊस पडतो. आकाशाला जाग आली की पाऊस पडतो. कधी हलकीशी सर येते तर कधी थेंब थेंब पाऊस गळतो. कधी हलकीशी सर येते तर कधी थेंब थेंब पाऊस गळतो. कधी कचाट्याचा अवकाळी पाऊस येतो तर कधी सततधार असा पाऊस पडतो. कधी कचाट्याचा पाऊस येतो तर कधी सततधार असा पाऊस पडतो. कधी रिमझिम तर कधी धोधो, कधी रिमझिम तर कधी धोधो. सजीव सृष्टीला पाऊस चिंब चिंब करतो. सजीव सृष्टीला पाऊस चिंब चिंब करतो. असंच साहित्याचं असतं, असंच साहित्याचं असतं. सद्विवेक बुद्धीतील जागृत विचार, सद्विवेक बुद्धीतील जागृत विचार आणि दमन केलेल्या मनातील भावना. सद्विवेक बुद्धीतील, बुद्धी ही सगळ्यांना असते, परंतु सद्विवेक बुद्धी, मी काय वापरला शब्द, सद्विवेक बुद्धी आणि त्या बुद्धीतील जागृत विचार आणि दमन केलेल्या मन, हे पण मन पण सगळ्यांनाच आहे, सगळ्यांच्या जवळ मन आहे, परंतु दमन केलेलं मन हे सगळ्यांकडे नसते. मनाचं हे दमन झालेलं पाहिजे, मनाचं दमन केलेलं पाहिजे. दमन केलेल्या मनातील भावना ह्या कशा असतात? तुपासारख्या शुद्ध असतात, निर्मल असतात. त्या भावना एकरूप झाल्या की साहित्यकृती निर्माण होत असते. त्यात भर पडते ती समाज जीवनातील गोड, कडू, चांगल्या, वाईट, मंगल, अमंगल, कुशल, अकुशल, ज्ञानी, अज्ञानी, श्रद्धा, अंधश्रद्धा, जुन्या, नव्या, समतावादी, विषमतावादी, संतुष्ट, असंतुष्ट, श्रेष्ठ, कनिष्ठ, विकसित, अविकसित, अशा हजारो लाखो विषयाची. आणि अशाच विषयातून निर्माण झाली ती माझी अनुभूती. अशाच विषयातून निर्माण झाली ती माझी अनुभूती. या विषयातून निर्माण झाली ती माझी अनुभूती, जी मी वाचकांच्या हातात आनंदाने देत आहे. जे मी वाचकांच्या हातात आनंदाने दिली आहे. वाचक चांगल्या प्रतिक्रिया देतच आहेत आणि देतीलच, यात काही शंका नाही. वाचक चांगली प्रतिक्रिया देतातच, यात काही शंका नाही, यात काही शंका नाही.